मग घेतले भाऊ can. Can घेतल्यानंतर मग मस्त चाललो डिझेलले. मग आलो बा गाडीजवळ. गाडीले कॅन गिन लावतो म्हटलं आता डिझेल आणायले. मग भाऊ गेली गाडी चालू. चालू गेल्यानंतर मग निघालो ना भाऊ तिकडं ताकदनं रस्त्यानं आरपार. त्यानंतर आलो बा पेट्रोल पंपावर. पेट्रोल पंपावर आलो. मग काय, भरलं मग पेट्रोल. तुम्हाला वाटत असेल सांगा बरं, कॅन भरून आणीन की अर्धी आणीन? नक्की सांगा, फुल आहे की अर्धी आहे? मग काय भाऊ, पुरेच भरली ना मग. मग दिले मग पैसे. पैसे दिल्यावर म्हटलं म्याले धर पैसे मोज. आलो बा घरी, उचलली कॅन, साईडले लावून ठेवून देतो म्हटलं कॅन. मग काय, पेरणी यंत्राची सेटिंग लावणं चालू होती बाबा. जेव्हा आपण पेरणा करण्यासाठी पूजा करत असतो, मग पूजा गिजा केली मस्त. पूजा केली नंतर मग बघा कशी पूजा केली. सर्व जण भिडला ना डिझेल टाकायला ट्रॅक्टरमध्ये. पहा कसा टाकून राहिला, फुकू फुकू टाकते लगे. मग पहा इकडे सेटिंग लावणं चालूच होती पेरणी यंत्राची. मग भाऊ आईनं लावला ना टिक्का मले. मग पहा कसा लावला तर मस्त गिस्त टिक्का गिक्का लावला मस्त. मग निघालो बा गावातून ट्रॅक्टर घेऊन पेऱ्यासाठी. पहा कसा आराम आरामशीर घेतला भाऊनं. रस्त्याचं काम चालू होतं, कुकडून रस्ता नाही बरोबर, वरून टाकली कशी बी आरामशीर. म्हटलं आता मी तर दिसलो पाहिजे. मी म्हटलं घ्या आता तुम्हाला दिसलं पाहिजे. चाललो मग आम्ही रस्त्या रस्त्यानं आरामशीर. आलो बा रस्त्यानं वावराच्या. पहा कसा आहे रस्ता आमच्या इकडला वावरातला. काहीच घेणे देणं नाही, कुकडे टाका लागते. चालले आरामशीर मग. मग भाऊ पोचलो ना वावरात. पहा वावर कसं आहे, तुम्हाला दाखवून राहिलो. 155 बघा, हे पेरत असतो आम्ही दरवर्षी, लागू असते आम्हाला हे. मग चालू केलं बा पेरणं. पहा तुम्ही कसं पेरणं चालू आहे आमच्या इकडे. कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. खास करून शेतकऱ्यांसाठी. बघा कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. #शेतकरी.